शहरामध्ये काही दिवसापासून तुम्हाला माहिती आहे, मीडियाला सर्वांना माहिती आहे की भुसावळमध्ये काही दोन चार दिवसापासून सेंट्रल लासेसची एक मुद्दा होता की ते धार्मिक स्थ स्थळांना भेट देणार होते. तर ते त्यांनी काय केलं की येणाऱ्या मंदिरामध्ये, चर्चमध्ये, गुरुद्वारामध्ये आणि आपल्या मस्जिदमध्ये हे स्थळांना भेट दिली. पण ते काही गोष्टी ते शिक्षक लोकांना बौद्ध विहारात बी जायचं होतं, पण त्यांना ते गोष्टी त्यांना वेळ मिळाला नाही. मग आज आम्ही आर पी आयच्या वतीनं सेंट्रल लायसेन्सच्या मिसे प्रिन्सिपलला भेटून त्यांच्या लक्षात आणलं की बा तुम्ही सर्व धार्मिक स्थळांना भेट देताय, तर मग बौद्ध ब बौद्धविहारात का नाही गेले? मग त्यांनी सांगितलं की बुवा आम्ही बौद्धविहारात जाणार होतो, पण त्याच्या अगोदर भुसावळमध्ये काही तीड निर्माण झाला, काही मोर्चे निघाले, काही आम्ही त्यांना समजवलं की बा तुम्ही शाळामध्ये धर्माला बाजूला ठेवा, धर्म शाळामध्ये विद्यार्थ्यापर्यंत धर्माचं गोष्टी त्यांच्यावर लादू नका. त्यांच्यावर लादायचं असेल तर चांगला भारतीय नागरिक तो झाला पाहिजे, चांगलं शिक्षण त्याला मिळालं पाहिजे आणि शिक्षण घेऊन तो देशाच्या हितासाठी काम केलं पाहिजे. हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई हे सर्व जाती धर्माची मुलं या शाळेत शिकतात आणि इथून ते शिकलेले मुलं मान्य केलं शिक्षक प्रिन्सिपल साहेबांनी किंवा आम्ही भारतीय संविधानामुळे या देशाला एकशे पस्तीस कोटी देशाला बाबासाहेब आंबेडकरांनी जो संविधान दिलेला आहे, या संविधानामुळे हा देश एक अखंड आहे. मान्य केलं की आर पी आयने जे निवेदन दिलं आहे त्याच्यावर आम्ही फॉलोअप घेऊ. जा सर्व जातीचे धर्माचे लोक आतापर्यंत भुसावळ शहरामध्ये ना जाती वाद या गोष्टीला मानत नाही. भुसावळ हा एक नंदनवन शहर आहे, इथं सर्व आनंदानं नांद गुण नांदतात. आणि आताच्या नंतर त्यांनी सांगितलं की आम्ही धर्म समभाव म्हणून ही शाळा आहे बा, ही एका जाती धर्माची नाही आहे, त्यांनी मान्य केलेले आहे.
आज आम्ही आर पी आयचं शिष्टमंडळ या सेंट्रल ॲक्सेस शाळेमध्ये आले असता आम्ही सेंट्रल ॲक्सेस येथील मुख्याध्यापिका मॅडम यांच्याशी चर्चा केली. त्यांना सांगितलं आम्ही की मॅडम, आपण चार पाच दिवसा अगोदर जेव्हा भेट घेतली धार्मिक स्थळावर, आपण चर्चमध्ये गेले, मस्जिदमध्ये गेले, मंदिरमध्ये गेले, परंतु गुरुद्वारमध्ये गेले, परंतु तुम्ही बुद्धविहारमध्ये का नाही गेले? तर त्या मॅडमने आम्हाला असं सांगितलं की सर, हम अगले दिन हमारा टाइम खत्म हो गया था, एक दिन में हमने चार धर्म को भेंट दिया, उसके बाद में हम अगले दिन बुद्धविहार और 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 कोई स्थल पे जाने वाले थे, तो हमसे गलती हो गई. हम आप आपको ये आश्वासन देते हैं, आपके निवेदन है कि इसके आगे कोई भी समाज को भावना दुखाई नहीं जाएंगी और आप आपको जो जो अपनी मांगनी किया है, हम आपकी मागनी को डॉक्टर बाबा साहब आम्बेडकर ने जो संविधान दिया है उसी माध्यम से हमारे स्कूल का जो कार्यक्रम चलते हैं, चलते रहेंगे. आपके तरफ से निवेदन देते हैं, आश्वासन देते हैं.